नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत सफाळ्याजवळ आणि तांदूळवाडी किल्ल्यावरून आपण खाली चाललो आहे. ही वाट तुम्हाला मला दाखवायला अतिशय आनंद होतो आहे. वरून झाडं आहेत, करवंदाच्या जाळ्या आहेत, इतर झाडी झुडपी आहेत आणि येताना पण थ्रिलिंग असा अनुभव होता. आत्ता पण असा थरारक असा अनुभव येतो आहे. येताना तर सनलाईट पण खूप कमी होती आणि खूप असा काळवंडलेलं. आता सनसेटला अजून वेळ आहे, आम्ही इन टाईम खाली उतरतो आहे, पण उतरताना चॅलेंजेस आहेत. हे जे शेवाळसह हे जे आहेत दगडं, हे खडकं, ह्याच्यावरून पाय घसरण्याचे खूप चान्सेस आहेत. तर माझ्या दुर्गप्रेमी मित्रांनो आणि माझ्या गडकिल्ले प्रेमी मित्रांनो, ही काळजी घ्या उतरताना तुम्ही की हे दगडांवरून पाय आपला कसा घसरणार नाही आणि व्यवस्थित तुम्ही सांभाळून कुठलीही छोटी मोठी इंजुरी न होता तुम्ही कसं गड किल्ल्यावरून उतराल याची काळजी घ्या. आणि आपण तांदूळवाडीच्या या किल्ल्यावरून खाली उतरतोय. अतिशय निमुळती अरुंद अशी ही पायवाट आहे आणि खूप रिस्की वाटते नवख्या ट्रेकर्सला. पाय मुरगळण्याचे चान्सेस असतात, घसरण्याचे चान्सेस असतात, छोट्या मोठ्या इंजुरी होतात. त्याच्यामुळे अनुभवी आपल्या ट्रेकर मित्रांच्या ग्रुपमध्ये येण्याचा शक्यतो प्रयत्न करावा आणि एकट्या दुकट्याने येण्यापेक्षा किमान चौघांचा ग्रुप जर असेल, चौघांचा समूह असेल तर वेल अँड गुड. हे बघा, अशी मध्येच ही लाल माती लागते, मध्येच खडकं लागतात आणि वरून ही अशी झुडपं आहेत. ही दाट वनराई तांदूळवाडी किल्ल्यावरची. पावसाळ्यामध्ये आता श्रावणसरी कोसळत आहेत, रिमझिम पाऊस आहे आणि अशा वातावरणात हे बघा, हे खेकडे, असे खेकडे मिळतात. काही पिल्लं खेकड्यांची पायाखाली येतात का काय अशी भीती वाटते, तेवढं जरा सांभाळून चालायचं. आणि एक सांगतो मित्रांनो, ह्या फांद्यांवरती आहे ना काही असे कीटक आहेत की त्याला काटे आहेत आणि त्या काट्यांना जर आपला हात लागला तर खाज वगैरे येण्याचे चान्सेस असतात. तर ते एका ट्रेकर मित्रानेच मला हे सांगितलं, तर ते तुम्हाला मी शेअर करतो आहे ती माहिती, जेणेकरून आपण चालताना तोल जातो किंवा आपण सहज म्हणून फांदीला पकडतो, तर नजर अतिशय शार्प ठेवणे, फक्त नजर खाली न ठेवणे, डावीकडे उजवीकडे बघणे आणि साप वगैरे येतो जातो, विचूकाटा असतो, त्याच्यावर नजर ठेवणे आणि अगदी सावधगिरीने चालणे, हे पथ्य बेसिक पथ्य आहे ट्रेक करताना. कुठलाही किल्ला चढा उतरा.
तांदुळवाडी किल्ल्यावर मित्रांनो अतिशय गलिच्छ काही लोक येऊन गेलेत. दारूच्या बाटल्या, पिण्याच्या पाण्याच्या प्लास्टिकच्या बाटल्या, थंड पेयाच्या बाटल्या भरपूर प्रमाणात दिसल्या. आणि हा कचरा आपण इथं करायला येतोय का, हे कुठून येतात? तो डायलॉग आठवते, कोण आहे लोक, हे कहाँ से आते है. तो जो हर्षद वारसी नट आहे त्याचा डायलॉग आठवतो. आणि अक्षरशः प्लास्टिकचे रॅपर, ह्या बाटल्या बुटल्या टाकणारे हे जे समाजकंटकच म्हणू आपण, निसर्गद्वेष्टे, सृष्टीचे अपराधी, यांना असे कडक कलमाच्या खाली कडक कायदा करून या अशा घाणेरड्या लोकांना जबरी शिक्षा करायला पाहिजे. पवित्र दुर्ग, पवित्र किल्ले शिवरायांनी बांधलेले, शिवरायांच्या काळातलं सगळं इंजिनिअरिंग, ती पावित्र्यता भंग करून असा घाणेरडापणा इथं करतात हे लोक. त्यांना अक्षरशः जोड्याने मारायची इच्छा होते. आणि पुन्हा बोलावं असं वाटतं की या असे घाण करणाऱ्या लोकांना हे कहाँ से आते लोक, कोण आहे लोक. त्या हर्षद वारसीच्या त्या नटाचा डायलॉग आवर्जून मला ह्याच्यामध्ये आठवला. आणि माझं आव्हान आहे तुम्हाला, तुम्ही येताय तर एक मौखिक प्रचार करा, तुमच्या समाज माध्यमाच्या तुमच्या खात्यावरून पण तुम्ही ह्या गोष्टी शेअर करा वारंवार. जनजागृतीची पण गरज आहे की गड किल्ल्यावरती येतोय आपण, पर्यटनस्थळी येतोय आपण, कचरा घाण करायला नाही येत आहोत. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, निसर्गाला आपण कचरा नाही द्यायचा, असं एक आपण पण करूया. आणि धन्यवाद मित्रांनो, असेच सोबत राहा. आपण तांदूळवाडीच्या किल्ल्याच्या आता पायथ्याशी पोहोचतो आहोत. असंच पुन्हा एकदा एका निसर्गाच्या ठिकाणी आपण जाऊ आणि पुन्हा आपला संवाद होईल. पुन्हा असं कुठलं तरी छानसं ठिकाण मी तुम्हाला सांगेल नक्की. असंच प्रेम तुमचं राहू द्या. धन्यवाद. जय शिवराय.